मनसे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांची पुणे येथे पदाधिकारी व मार्गदर्शन मेळाव्याचे आयोजन. श्री गणेश कला क्रीडा रंगमंच येथे सर्व महाराष्ट्रातील पंचायत समिती सदस्य, ग्रामपंचायत सदस्य तसेच प्रमुख पदाधिकारी यांचा मार्गदर्शन मेळावा आयोजित केला. त्यासाठी नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुक्यातून मोठ्या संख्येने सदस्य, सरपंच, पंचायत समिती सदस्य, प्रमुख पदाधिकारी, नाशिक जिल्हा महिला आघाडी अध्यक्ष सौ वैशाली सोनवणे, चांदवड तालुका अध्यक्ष प्रकाशभाऊ शिंदे, चांदवड तालुका सरचिटणीस श्री भागवत झालटे, शहराध्यक्ष वडाळीभोई गोरख जाधव, चांदवड तालुका विद्यार्थी सेना अध्यक्ष विकासभाऊ गोजरे, तालुका उपाध्यक्ष ज्ञानेश्वरभाऊ चौधरी व इतर महाराष्ट्र सैनिक पदाधिकारी उपस्थित होते. महाराष्ट्र सैनिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. S9TV न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
तुम्ही त्या भागात राहता, तुम्हाला माहिती आहे तिथले प्रश्न काय आहेत, ते ते प्रश्न कसे सोडवायचे. आणि मला असं वाटतं एका राजकीय पहिल्या टप्प्यावरती आज तुम्ही पहिल्यांदा अभिनंदन करतो. आज ग्रामपंचायती आहेत, उद्या जिल्हा परिषदा असतील, करत करत उद्या तुम्ही आमदार व्हाल, खासदार व्हाल. म्हणून लगेच आत्तापासून स्वप्न बघू नका. तुम्ही त्या भागामध्ये अनेक योजना आणाल, अनेक गोष्टी कराल, मला त्याची कल्पना आहे. अनेकांनी तुम्हाला अनेक विविध सूचना पण केल्या असतील, शिलान्यास, त्याच्या बाकीच्या भानगडीत जाऊ नका. परंतु मला तिथे राम मंदिर होणं याही पेक्षा मला सर्वात महत्त्वाचं वाटतंय की ज्या कारसेवकांनी तिथे जे कष्ट घेतले, त्यांनी जे स्वप्न पाहिलं, ते स्वप्न 22 तारखेला पूर्ण होते. आणि त्या कारसेवकांसाठी म्हणून जिथे जिथे तुम्हाला महाराष्ट्रामध्ये चांगल्या अर्थाने, चांगल्या पद्धतीने, जिथे जिथे तुम्हाला आरत्या जे काही चांगलं करता येईल, लोकांना त्रास न देता त्या त्या सर्व गोष्टी मला असं वाटतं माझ्या महाराष्ट्र सैनिकांकडनं महाराष्ट्रभर होणं गरजेचं आहे. धन्यवाद.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.